नमस्कार, स्वागत आहे तुमचं sushil bhosale alibag या चॅनलमध्ये. तर आज आम्ही घेऊन आलेलो आहोत व्हिडिओ चुलीवरचा वडापावचा. तर गेली तेरा वर्ष आम्ही या आजींकडे वडापाव खायला येतोय.
तेवढ्याच आहे त्याच्यात.
खूप मस्त आणि चविष्ट वडापाव ह्या आजी बनवतात चुलीवर. गेली पन्नास वर्ष हा व्यवसाय करतायत आजी. ह्या आजींची एक छोटीशी झोपडी आहे, त्या झोपडीमध्येच आजी हे वडापाव बनवतात. तर नेहमी हसतमुख असणाऱ्या या आजींचं नाव आहे कमळाबाई. नेहमी खुश असतात. आम्ही नेहमी जातो ह्यांच्याकडे. आम्हाला बघून खूप खुश होतात आजी आणि बोलतात, सगळ्यांना सांगतात, सगळ्या कस्टमरला सांगतात की ही मुलं माझ्याकडे गेली तेरा वर्ष वडापाव खाण्यासाठी लांबून येतात. खूप छान वाटतं. आजी नेहमी हसतमुख असतात. आणि रेसिपी तशी जास्त मोठी नसते, आपले साधेच इन्ग्रेडियंट्स असतात. आणि बघू शकता आजी म्हणजे त्यांना आज वाटलं की मी आज काय करते, व्हिडिओ बनवते, तर त्या थोड्याशा लाजत होत्या.
तर इकडे अशी ही चूल आहे. हे चुलीवरचे वडापाव.
तर नंतर त्यांनी बोलायला सुरुवात केली आणि खूप प्रेमाने आजी मला सगळं सांगत होत्या.
किती वर्ष झाली आजी? हो, बरेच वर्ष झाली.
त्यांना खूप आनंद झाला होता
<laughs> तरी किती वर्ष झाली अंदाजे तुम्ही वडापाव करताय?
की आम्ही इथे येतोय वडापाव खाण्यासाठी.
पन्नास एक वर्ष झाली. आम्हीच तेरा वर्ष झाली येतोय.
तर तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या आणि व्हिडिओ आवडला तर sushil bhosale alibag ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
नाव तुमचं?
धन्यवाद.